मोदी यांचा जो हे जे आहे उदय, म्हणजे मुख्यमंत्री म्हणून ते मला असं वाटतं की 2000च्या नंतर ते झाले. आता मी शिवसेना सोडली 92 सालामध्ये, त्याच्यामुळे मला नक्की काय त्याच्यातलं काहीही ऑथेंटिक अशी माझ्याकडे काही माहिती नाही. पण ठीक आहे ना, त्यावेळेला हिंदुत्वाचा जयघोष बाळासाहेब पण करत होते, मोदी साहेब पण करत असतील, होतेच, मोदी साहेब पण करत होते, अडवाणी साहेब करत होते, त्याच्यामुळे कदाचित काही मदत झाली पण असेल, पण मला काय त्याची ऑथेंटिक माहिती नाही आहे.
गोध्रा हत्याकांडामध्ये.
त्यामध्ये ते असंही म्हटले की शरद पवारांमुळे मोदींची अटक टळली असं देखील त्याच्यामध्ये.
अरे पण मी सांगितलं ना, मला माहित नाही आहे, तर मी त्याच्यामध्ये नव्हतोच, ते पुस्तक पण वाचलेलं नाही आणि खरोखर काय झालं हे मला माहित नाही. तर ते पवार साहेब आहेत, ते स्वतःच्यावर प्रकाश टाकू शकतात. बाळासाहेब तर दुर्दैवाने नाही येत आपल्याला.
पण हे साहेब, अशा पद्धतीने गौप्यस्फोट करणं हे पुस्तक विक्रीला पण कुठे ना कुठे फायदेशीर ठरतं.
आता काय कोणी काय बोलावं, कोणी काय लिहावं, त्याच्यावर आपण कसं काय बोलणार आहोत, काय बंधन त्याच्यावर टाकणार आहोत.
साहेब, आज वसंत व्याख्यानमालेमध्ये आपलं व्याख्यान होणार आहे, जातीय जनगणना, त्याचबरोबर महापालिका निवडणुका हा संदर्भ आहे.
मला म्हणजे मी फार पूर्वी वसंत व्याख्यानमालेत माझं भाषण झालं होतं, महानगरपालिकेचा महापौर वगैरे, त्याच्यानंतरचा महानगरपालिकेतलं गमती जमती काम वगैरे ते त्याच्यानंतर नाशिक रोडला सुद्धा आता एक व्याख्यानमाला तिथे काही माझं भाषण झालेलं आहे. बऱ्याच वर्षामध्ये काही मी त्या व्याख्यानमालेत काही गेलो नाही, आमंत्रण येत होतं आणि मग त्या दिवशी श्रीकांत बेनी आले आणि त्यामुळे तुम्ही बोला याच्यावर. विषय मला असं हाच आहे, ओबीसी
ओबीसी आरक्षण.
आरक्षण आणि जात गणना. तर म्हटलं ठीक आहे, येतो मी, आणि त्याप्रमाणे चांगलं आहे. आता बघू, जे जे काही सुचेल आठवेल त्यात ते बोलू.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील अशी सध्या चर्चा सुरू आहे.
हे पण मला तरी वाटत नाही. याचं कारण काय की अजितदादाने स्पष्ट सांगितलेलं ना, अशी काही चर्चा नाही आणि त्याच्या पुढे काही त्यांनी जे स्टेटमेंट केलेले आहे त्यामुळे मला काही त्याच्यामध्ये फारसं काही तथ्य असं काही वाटत नाही. काही इच्छा काही लोकांच्या असू शकतात, नाही असं नाही, परंतु तशी काही चर्चा प्रस्ताव वगैरे काही नाही आणि अजितदादांनी तर ती त्या सगळ्या चर्चा उडवून लावलेल्या आहेत.